40,000 रुपये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
सिंगल ओनर मध्ये गाडी 2,60,000 रुपये फायनल केली. 5,000 रुपये डिस्काउंट असणार आहे. 2,10,000 रुपये, 1,80,000 रुपये.
1,40,000 तुम्हाला ए स्टार.
50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर बाकी सगळं गाडीवरती लोन होऊन जाईल. 2,15,000 रुपये single owner, 4x4, company mag wheel, air bag वगैरे एकदम टॉप एंड मॉडेलचे. क्वाड्राजेट इंजिन मध्ये स्विफ्टचं इंजिन येतं.
1.60 मध्ये मित्रांनो घेऊन जा.
2-2.5च्या आसपास लोन पण होऊन जाईल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आकाश मोटरच्या सर्वात जुन्या ब्रांच वरती म्हणजे पहिल्या ब्रांच वरती मी आज आलेलो आहे. माझ्यासोबत मित्रांनो आता आहे सागरभाई, आकाश मोटरचे ओनर. कसे आहात?
बरे सर, तुम्ही कसे आहात?
एकदम मजेत. सणासुदीचे दिवस चालू होणार आहेत, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
आजच्या स्टॉक मध्ये ब्रिजा आहे गाडी, फॉर्च्युनर आहे. 40,000 पासून गाडी स्टार्ट आहे ते 12 लाखापर्यंत गाड्या आहे. भरपूर गाड्या आहे यावेळेस या व्हिडिओ.
एकच नंबर. सर, एकदा इथला ऍड्रेस आणि जरा कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
आकाश मोटरचा ऍड्रेस आहे Santosh Mangal कार्यालयाच्या बाजूला, 16 नंबर बस स्टॉप, थेरगाव, पुणे 33.
तर ही आकाश मोटरची पहिली ब्रांच आहे. यांचा डिटेल ऍड्रेस मित्रांनो तुमच्या स्क्रीनवरती आहे, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर सागरभाई, आता कसं आहे, 15 ऑगस्ट येणार आहे, प्लस गणेश चतुर्थी पण येणार आहे, तर सणासुदीचे दिवस चालू होत आहेत. ऑफर विफर आहे की नाही आपल्या वरसाठी?
तर आपली 17 ऑगस्ट पर्यंत ऑफर असणार आहे. तर गाडी कोणी फायनल केली तर 5,000 रुपये डिस्काउंट असणार आहे.
मित्रांनो, जागा तुम्हाला 5,000 रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे गाडी फायनल केल्यानंतर. तर जबरदस्त स्टॉक आलेला आहे, तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. मंडळी, गाडीच्या नंबरकडे लक्ष द्या. 1 2 3 गाडीचा नंबर आहे. MH 14 मध्ये जबरदस्त फॉर्च्युनर शेट लोकांची गाडी आलेली आहे. काय डील आहे?
तर ही 2014च्या एंडिंगची गाडी आहे. सिंगल ओनर गाडी आहे, सिंगल ओनर आणि डिझेल मध्ये 4x4, त्यानंतर मॅन्युअली गाडी आहे. फुल लोडेड गाडी आहे सगळं, म्हणजे एअर बॅग वगैरे, त्यानंतर स्क्रीन टच आहे, एम्प्ली फुल लोडेड गाडी आहे. तर ही गाडी देणार फक्त 12 लाख रुपयाला देणार. रुपये लोन पण होईल 8-9 लाख रुपये.
लोन वगैरे पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. फॉर्च्युनर गाडी घेण्याची विचारात असेल मित्रांनो, बजेट प्राइस मध्ये गाडी इथे उपलब्ध आहे विथ चॉईस नंबर मध्ये. पुढे फियाटची लिनिया आले.
तर ही 2010ची गाडी आहे. 2030 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,30,000 रुपयाला.
तर 1,30,000त अजून एक बेस्ट किमतीमध्ये ही सिडान कार फियाटची तुम्हाला मिळते. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही लावलेलं आहे गाडीमध्ये. पुढे गाडी आहे सेलेरिओ.
तर ही 2014ची सिलेरो आहे, ZXI plus petrol plus CNG, manually गाडी आहे सेकंड ओनर मध्ये. तर या CNG ला 28 ॲव्हरेज येऊन जातोय गाडीला आणि पेट्रोलला पण 22-23 गाडी ॲव्हरेज देते. तर या गाडीची किंमत ठेवली आपण फक्त 2,85,000 रुपये. लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर बाकी सगळं गाडीवरती लोन होऊन जाईल.
मंडळी, गाडीच्या नंबरकडे लक्ष द्या. 59 गाडीचा नंबर असणार आहे. MH 14 मध्ये चॉईस नंबर मध्ये आलेली आहे ब्रेझा.
तर चॉईस नंबर मध्ये गाडी MH 14 diesel मध्ये गाडी आहे. तर या डिझेल मध्ये गाडीला 22-23 मायलेज भेटून जातो आणि ZDI plus एकदम top end model, cruise control, company mag wheel, air bag वगैरे एकदम टॉप एंड मॉडेलची गाडी, बॅक वायपर. तर या गाडीची आपण आकाश मोटर्सनी कोट केली, 2017ची गाडी, तर या गाडीची आपण कोट केली आहे 7,99,000.
7,99,000 तुम्हाला मिळणार आहे. Top end variant ZDI diesel मध्ये गाडी आहे. SUV गाडी, मायलेज पण चांगलं मिळून जाईल. लोन होईल का?
लोन 6 लाख रुपयापर्यंत होऊन जाईल.
लोन पण मिळून जाईल. चॉईस नंबरमध्ये गाडी अवेलेबल आहे. नेक्स्ट आहे i10.
2010 डिसेंबरची गाडी आहे. 2030 पर्यंत पेपर क्लिअर करून देणार आहे. फक्त 1,60,000 रुपयाला कप्पा इंजिन आणि न्यू लुकमध्ये गाडी, न्यू लुकमध्ये.
न्यू लुकमध्ये असणारे कप्पा इंजिन आहे, तर मायलेज पण चांगला असतो तुम्हाला या i10 मध्ये मिळणार आहे. मंडळी, पुढे फियाटची पुंटो आले.
तर 2012ची गाडी आहे, डिझेल गाडी आहे, क्वाड्राजेट इंजिनमध्ये, स्विफ्टचं इंजिन येतं आणि हे टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे, इमोशन पॅक. तर कंपनी मॅगव्हील वगैरे आणि डिझेलला या गाडीला 20-22 ॲव्हरेज येऊन जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे 1,50,000 फक्त.
1.5 लाखात डिझेलमध्ये हॅचबॅक गाडी तुम्हाला मिळणार आहे, ती पण टॉप एंड वेरियंट गाडी असणार आहे पुंटो. गाडीच्या नंबरकडे मित्रांनो लक्ष द्या, 0909 चॉईस नंबरमध्ये आलेली आहे ही स्विफ्ट गाडी.
तर ही 2010ची स्विफ्ट आहे. 2030 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि प्युअर पेट्रोल गाडी, के सिरीजमध्ये आहे गाडी. तर BS4मध्ये गाडी. तर या गाडीला पण 18-20 ॲव्हरेज भेटून जातो पेट्रोलला. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,60,000 रुपये.
तर 1.60 मध्ये मित्रांनो घेऊन जा. मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मिळणार आहे आणि चॉईस नंबर मिळतोय. मित्रांनो, चॉईस नंबरमध्ये जबरदस्त भन्नाट गाडी आलेली आहे. पाहू शकता, स्कॉर्पिओ आलेली आहे. काय डील आहे?
2008ची स्कॉर्पिओ आहे. 28 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. 28 पर्यंत गाडी सिंगल ओनरमध्ये आहे गाडी. त्यात MH 14 आहे, व्हाईट कलर आहे गाडी. तर या गाडीची आपण कोट केली आहे 2,60,000 रुपये फक्त.
2,60,000 तुम्हाला ही SUV गाडी मिळणार, ती पण सिंगल ओनर गाडी आहे. चॉईस नंबरमध्ये व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. ऑल व्हील्स वगैरे सर्व काही लावलेलं आहे. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे. बजेट कमी आहे. गावाकडनं बरेच मित्रांनो रिक्वायरमेंट असते स्कॉर्पिओची. स्टॉकमध्ये आले, लवकरात लवकर व्हिजिट करा आकाश मोटर्समध्ये. लो बजेटमध्ये गाडी आलेली आहे झेन एस्टिलो.
तर 2007ची झेन एस्टिलो आहे. 29 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे, सिंगल ओनर, 60,000 चाललेली. तर या आणि CNG आहे, पेट्रोल प्लस CNG. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,30,000 रुपये.
1,30,000 मिळणार आहे. पुढे अजून 4 वर्ष आरामात गाडी वापरू शकता आणि CNG मध्ये मित्रांनो मिळते. मायलेज पण चांगलं मिळणार आहे या सिंगल ओनर गाडीमध्ये. भावांनो, चॉईस नंबर मध्ये प्रीमियम गाडी आलेली आहे. पाहू शकता, मर्सिडीज स्टॉक मध्ये आलेली आहे. 900 गाडीचा नंबर आहे. काय डील आहे?
2002ची गाडी आहे, डिझेलमध्ये आहे आणि 2027 पर्यंत गाडीचे पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि डिझेलला 15-16 या गाडीला मायलेज भेटून जातो. तर या मर्सिडीजची आपण कोट केली फक्त 2,10,000 रुपये.
2,10,000त मित्रांनो तुम्हाला ही मर्सिडीज गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहू शकता. नेक्स्ट ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आले, वेंटो आलेली आहे. ऑल व्हील्स वगैरे लावले तर एकदम स्पोर्टी लुक गाडीला आलेला आहे. काय डील आहे?
2011ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,80,000 रुपये.
1.80 मध्ये मित्रांनो ही ब्लॅक ब्युटी सिडान कार घेऊन जा. मारुती सुझुकीची SX4 आले.
तर 2010ची गाडी आहे, जेन्युइन 60,000 चाललेली गाडी आणि 2030 पर्यंत गाडीचे पूर्ण पेपर क्लिअर करून देणार आहे.
तर या 10च्या गाडीची आपण कोट केली फक्त 1,80,000 रुपये.
1.80 मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. पुढे 5 वर्ष आरामात तुम्ही गाडी पण वापरू शकता. अजून एक SX4 आहे ब्ल्यू कलरमध्ये.
तर 2009ची गाडी आहे, 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीची, पेट्रोल प्लस CNG आहे. पण ह्या पण गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,60,000 रुपये.
नेक्स्ट आहे एक्सेंट.
तर ही ॲक्सेंट गाडी आहे, 2014ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये. हिला कप्पा इंजन येतं. ॲव्हरेज पण या गाडीला चांगलं आहे, 17-18 ॲव्हरेज आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली 1,99,000 रुपये.
मस्त, 1,99,000 तुम्हाला ही कॉम्पॅक्ट सिडान कार मित्रांनो मिळते, एक्सेंट गाडी ह्युंदाईची. ए स्टार गाडी स्टॉकमध्ये आले.
तर 2010ची गाडी आहे, स्टार के सिरीजमध्ये आहे गाडी. गाडीला ॲव्हरेज पण चांगला येतो, 18-20 ॲव्हरेज भेटून जातो. तर या गाडीची VXI गाडी, 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. या गाडीची आपण कोट केली 1,40,000 रुपये फक्त.
मस्त, 1,40,000 तुम्हाला ए स्टार मित्रांनो मिळणार आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी अवेलेबल आहे. बाईकच्या रेटमध्ये टाटा नॅनो घेऊन जा.
2016ची गाडी, ट्विस्ट पॉवर स्टेअरिंगवाली, डिक्की उघडणारी गाडी, तर फक्त देणार आपण 90,000 रुपये देणार.
फक्त आणि फक्त 90,000 मित्रांनो. नेक्स्ट आहे मित्रांनो होंडाची ब्रिओ.
2012ची ब्रिओ आहे, आयव्हीटेक इंजनमध्ये एकदम चांगली गाडी, एस मॉडेल आहे, AC power steering, 4 power window आहे गाडीला. ॲव्हरेज पण 16-17 या गाडीला भेटून जातो, एकदम छोटी गाडी आहे. या गाडीची आपण कोट केली 1,65,000 रुपये फक्त.
तर 1.65 मध्ये तुम्हाला होंडाची ब्रिओ मित्रांनो कॉम्पॅक्ट साईजमध्ये ही गाडी मिळणार आहे.
2013ची Ford Fiesta petrol plus CNG गाडी, CNGला 25 मायलेज भेटून जातो, प्युअर पेट्रोल आणि CNG पण आहे गाडीला. तर या गाडीची आपण MH 12मध्ये गाडी, या गाडीची आपण कोट केली 1,75,000 रुपये फक्त.
तर 1.75 मध्ये मित्रांनो घेऊन जा. फोर्डची फिएस्टा सिडान कार तुम्हाला फोर्डची मिळते. अजून एक स्टॉकमध्ये फिएस्टा अवेलेबल आहे. हिची गाडी आहे.
2006ची गाडी आहे, 27पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त फायनल फिक्स रेट सांगतो, 70,000 रुपये जाणार फक्त.
फक्त आणि फक्त 70 तुम्हाला मिळून जाईल सिडान कार. व्हिडिओच्या मार्फत चेक करतो. दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. MH 14 मध्ये ए स्टार.
2009ची गाडी आहे, 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, VXI गाडी. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,35,000 रुपये.
1.35 मध्ये ए स्टार मिळते. पुढे 5 वर्ष पण आरामात ही गाडी तुम्ही वापरू शकता. प्रीमियम गाडी रिओ आलेली आहे.
प्रीमियम रिओ आहे, 2015ची गाडी, 30,000 चाललेली गाडी. तर या गाडीची आपण कोट केली 1,35,000 रुपये फक्त.
तर 1,35,000 तुम्हाला ही मिनी SUV type गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. 2015ची गाडी आहे. आजच्या स्टॉकमधली तिसरी SX4.
तर 2009ची गाडी आहे, 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीची. तर ही गाडी जाणार आहे फक्त 1,25,000 रुपयाला फक्त.
CNG गाडी आहे. तर तीन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध, दोन CNG मध्ये आणि एक प्युअर पेट्रोलमध्ये मिळते. Next red beauty Polo cross आले.
तर ही 2014ची गाडी आहे, डिझेलमध्ये, क्रॉस मॉडेल आहे, एकदम लिमिटेड एडिशनची गाडी आणि टॉप मॉडेल हायलाईन. तर डिझेलला या गाडीला 22-23 मायलेज भेटून जातो. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 3,10,000 रुपये.
आणि या गाडीवरती 2.5-1 लाखाच्या आसपास लोन होईल. 50-60 हजार रुपये भरलं तर बाकी सगळं लोन होऊन जाईल गाडीवर.
आजच्या स्टॉकमधली दुसरी पुंटो.
तर ही 2011ची पुंटो आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, जेन्युअन 60,000 चाललेली गाडी, एकदम चांगल्या कंडिशनची गाडी. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,30,000 रुपये फक्त.
तर 1,30,000 तुम्हाला पेट्रोलमध्ये ही पुंटो मित्रांनो मिळणार आहे. तर दोन गाड्या आहेत, पेट्रोलमध्ये पण आहे आणि डिझेलमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. स्कोडाची रॅपिड आले.
तर ही स्कोडा रॅपिड आहे, 2012ची गाडी आहे, 80,000 जेन्युअन चालेल, एकदम कंडिशन गाडी, ॲम्बिशन मॉडेल. तर या प्युअर पेट्रोल आहे गाडी. तर या गाडीची आपण कोट केली आहे 2,15,000 रुपये फक्त.
2,15,000 तुम्हाला जबरदस्त अशी स्कोडाची रॅपिड मित्रांनो मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करून घ्या. स्कोडामध्ये सिडान कार शोध असाल हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता. होंडा अमेज आले.
तर ही 2013 डिसेंबरची गाडी, जवळजवळ 14ची होंडा ॲमेज आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आणि गाडी सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये गाडी, ॲव्हिटेक इंजन आणि ऑटोमॅटिकमध्ये गाडी. या ऑटोमॅटिक गाडीची आपण कोट केली आहे फक्त 2,99,000 रुपये. त्यानंतर गाडीवरती 2.25 अडीचच्या आसपास लोन पण होऊन जाईल. 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तरी गाडी भेटून जाईल.
तर लोन फॅसिलिटी पण मित्रांनो मिळणार आहे आणि ऑटोमॅटिकमध्ये सरांनी गाडी उपलब्ध केलेली आहे. मित्रांनो, चॉईस नंबरमध्ये गाडी आलेली आहे. 16 16 गाडीचा नंबर आहे. होंडा सिटी आली.
तरी 2009ची होंडा सिटी आहे, ॲव्हिटेक आणि 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. गाडीचा चॉईस नंबर आहे 16 16, MH 11मध्ये, पेट्रोल प्लस CNG आहे गाडी. तर CNGला पण या 22-23 मायलेज भेटून जातो या गाडीला. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,99,000 रुपये.
तर 1,99,000 मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. विथ चॉईस नंबरमध्ये आहे. होंडा सिटी घेण्याचे विचार असाल, स्टॉकमध्ये गाडी इथे उपलब्ध आहे. सँट्रो.
तर 2005ची सँट्रो आहे, 26पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण कोट केली 75,000 रुपये फक्त.
फक्त आणि फक्त 75,000 बाईकच्या रेटमध्ये अजून एक गाडी व्हाईट कलरमध्ये सँट्रो घेऊन जा. पुढे टाटा मांजा आले.
तर प्युअर पेट्रोलमध्ये आहे, 2010ची गाडी, 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीचे. एअरबॅगवाली गाडीला दोन एअरबॅग पण आहे. या गाडीची आपण कोट केली आहे फक्त 1,20,000 रुपये.
1,20,000 टाटा मांजा सिडान कार घेऊन जा. एअरबॅग पण गाडीमध्ये असणार आहे. झेन इस्टिलो.
तर 2008ची झेन एस्टिलो आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीचे. तर या गाडीची आपण कोट केली 1,20,000 रुपये फक्त.
1,20,000 झेन इस्टिलो घेऊन जा. आजच्या स्टॉकमध्ये दुसरी गाडी. पुढे आले i20.
तर 2010ची i20 आहे, 2030पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर करून देणार आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,65,000 रुपये.
1,65,000 i20 मिळते. आतले इंटिरियर वगैरे चेक करा मित्रांनो, एकदम टाकाटक चकाचक कंडिशनमध्ये आहे. स्क्रीन वगैरे पण लावले गाडीला. i10.
तर ही 2009ची i10 आहे, 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण कोट केली फक्त 1,20,000 रुपये.
21मध्ये i10 घेऊन जा. मंडळी, आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आलेली आहे. टाटाची नॅनो आलेली आहे. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय दिलंय?
2010ची गाडी आहे, 2030 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी जाणार आहे फक्त 40,000 रुपयाला.
फक्त आणि फक्त 40,000 रुपये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. पुढे 5 वर्ष पण मित्रांनो आरामात ही गाडी वापरू शकता. पाहू शकता टाटाची नॅनो आलेली आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा मित्रांनो, कुठे? आकाश मोटर्स मध्ये. तर मित्रांनो तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या इथे उपलब्ध आहेत. SUV, hatchback, sedan सर्व गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. नक्की या सणासुदीला मित्रांनो इथे व्हिजिट करायला विसरू नका. आणि सरांनी ऑफर पण आणलेली आहे मित्रांनो, 17 तारखेपर्यंत जे कोणी बुकिंग करणार आहे त्यांना फ्लॅट 5,000 रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. तर अशी संधी हातातनं जाऊन देऊ नका, लवकरात लवकर या आकाश मोटरच्या फर्स्ट ब्रांचवरती. सागरभाई, जाता आता दोन शब्द.
तर यावेळेस गाड्या भरपूर आहे, तुम्ही समोर समोर एकदम बेस्ट डीलमध्ये गाड्या देणार आहे. आणि गाड्याचे पेपर चेक करा, गाडी चेक करा मेकॅनिक आणून.
तर मित्रांनो लवकरात लवकर व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.